इचलकरंजी महानगरपालिकेतील घरफाळा, पाणीपट्टीवरील शास्ती व दंड व्याज माफ करावे. उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना निवेदन. इचलकरंजी महानगरपालिका हद्दीतील सर्व नागरिक वस्त्रोद्योग व्यवसायांवर अवलंबून आहेत. तसेच सन दोन हजार एकोणीस ते वीस मध्ये कोरोनासारखी महामारी आली होती. त्यामुळे उद्योगधंदे बंद पडले. त्यावेळेपासून इचलकरंजीमध्ये यंत्रमाग उद्योग व त्यावर असणारे सर्व घटक हे अडचणीत आले आहेत. त्यामुळे आर्थिक संकटे वाढत गेली आहेत. तेव्हापासून जवळपास एकोणतीस हजार मिळकतधारकांची घरफाळा व पाणीपट्टी थकबाकी वाढत गेली आहे. त्यामुळे सद्य परिस्थितीत नागरिकांची घरफाळा व पाणीपट्टी भरण्याची आर्थिक ताकद नाही. त्यातच शासकीय व्याज, शास्ती व दंडामुळे थकबाकी रक्कम मोठी दिसत आहे. त्यामुळे इचलकरंजी महानगरपालिका मालमत्ताधारकांचेवर पाणी कनेक्शन बंद करून दंडात्मक कारवाई करीत आहे. त्यामुळे नागरिकांची मानसिकता खराब होत चालली आहे. तसेच इचलकरंजी महानगरपालिका ही कागदावरच आहे. प्रत्यक्षात कोणतीही सुविधा नाही. म्हणजेच आठ दिवसांतून एकदा नळाला पाणी, घरासमोरील गटारी महिनोन महिने साफ केल्या जात नाहीत. गटारीचे पाणी तुंबून रस्त्यावर घाण पाणी पसरत आहे. तसेच सध्या इचलकरंजी महानगरपालिका नागरिकांना दमदाटी देऊन घरफाळा व पाणीपट्टी वसूल करीत आहे. त्याचा भक्कम पुरावा स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांनी असल्याचे म्हटले आहे. जर नगरपालिका नागरिकांना सुविधा देत नसेल तर नागरिकांनी घरफाळा, पाणीपट्टी तसेच त्यावरील शास्ती भरण्याची गरजच काय, असे नागरिक जाहीरपणे बोलू लागले आहेत. तरी या प्रकरणाबाबत गांभीर्याने दखल घेऊन कोणाचेही नळ कनेक्शन तोडू नये, तसेच दांडगाव्याने घरफाळा भरून घेऊ नये, असे निवेदन माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांनी दिले आहे.